तुम्ही जर समोसे खाण्याचे शौकीन असाल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे, कारण उल्हासनगरातील एका मिठाईच्या दुकानात समोसे बनवण्यासाठी पायाने तुडवून पीठ मळलं जात असल्याचा किळसवाणा प्रकार समोर आलाय. दुकानातील कारागीर चक्क पायाने पीठ तुडवत असल्याचा प्रकार एका व्हिडिओच्या माध्यमातून समोर आला. खाद्यपदार्थ तयार करण्यासाठी चक्क पायाने पीठ मळत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच नागरिकांच्या संतप्त प्रतिक्रिया उमटू लागल्या. या धक्कादायक प्रकारानंतर नागरिकांच्या आरोग्याशी खेळ करणाऱ्या दुकानदाराला स्थानिक गावकऱ्यांनी घेराव घालून या गोष्टीचा जाब विचारला. त्याचबरोबर दुकानातील हे साहित्य फेकून देण्यास देखील भाग पाडलं. उल्हासनगर जवळील आशळेगावच्या प्रवेशद्वार परिसरात गेल्या 15 वर्षांपासून हरिओम स्वीट्स नावाचं दुकान आहे. या दुकानात मिठाईसोबतच समोसे, कचोरी, वडापाव, ढोकला अशा खाद्यपदार्थांची विक्री केली जाते. मात्र याच दुकानातील खाद्यपदार्थ तयार करण्यासाठी चक्क पायाने तुडवून मळलेलं पीठ वापरलं जात असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने सर्वत्र संताप व्यक्त होतोय. ग्राहकांच्या आरोग्याशी खेळ करणाऱ्या या प्रकरणाची विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पडवळ यांनी गंभीर दखल घेतली असून तात्काळ ही बाब अन्न व सुरक्षा प्रशासनाला कळवली. त्यानुसार अन्न व सुरक्षा विभागाचे अधिकारी अरुणा वीरकायदे यांनी दुकानातील खाद्यपदार्थांचे नमुने तपासणीसाठी घेऊन संबंधित दुकानदाराला दुकान बंद करण्याची नोटीस बजावली आहे. हा सर्व किळसवाणा प्रकार एका व्हिडिओमुळे समोर आल्याने नागरिकांमधून या घटनेचा संताप व्यक्त होतोय. Darshan Sonawane, Ekmat news, Ulhasnagar. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.